हॅलो हाय नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे हे आमच्या दोघांसाठी चहा बनवत आहेत आणि शरूची अधूनमधून मध्ये मध्ये लुडबुड तर चालूच असते. तर म्हणजे एकूण एक आम्ही तिघेही आता किचनमध्ये काम करत आहोत. तो त्याची लुडबुड करतोय, माझं मी काम करत आहेत आणि हे आमच्यासाठी चहा करण्याचं ते काम करत आहेत. काय दुसरं केळ त्याच्या हातात पाहिजे,
डबा कशाला पाहिजे?
डबा साखरेचा डबा पाहिजे त्याला. बाळा शरू, मी तर अडचण होती म्हणून तिथं भांडी ठेवते, भांड्यांना पण दुसरीकडे ठेवायला जागा पाहिजे. तिथं ठेवलं तर की गर्दी होते जास्त वरती.
लाटणं कुठे गेलं?
नाही त्याच्यात नाही, भांड्यात आहे. दुसऱ्या पलीकडच्या जागा ह्याच्यात असेल ड्रॉवरमध्ये दोन आहेत. आज यांच्या मस्त चहा प्यायला मिळणार आहे बरं का आम्हाला. मला म्हणजे मला, शरूसाठी नाही येतो. आणि शरू दादो त्याची करामत बघायची आहे का काय चालले, सगळे भांडे कसे काढतोय बघा. हे बघा, हे बघा, सगळे भांड्यांचा पसारा काढून ठेवलाय. कशाला काढतोयस तू अशी भांडी सगळी सांग बरं? तुला मी केळ खायला दिलंय ना, खायची. आज खरं तर ना यांच्याने माझा थोडी दुपारी वाद झालेला एका गोष्टीवरून. तो म्हणजे काय होतं ना, घरात लहान मुलं असलं की खूप सारी कामं पडलेली असतात. म्हणजे आपण एक काम पकडू शकत नाही आणि एक काम आवरायला गेलं तर दहा कामं पडलेली असतात. मग मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही घरात आहात किंवा जेव्हा तुमच्याकडे थोडासा वेळ आहे तर तुम्ही मला थोडीशी हेल्प करत चला किंवा आपल्या घरात जे काही तुम्हाला पॉसिबल होईल छोट्या छोट्या गोष्टी उचलणं असू देत, उचलून ठेवणं, त्याची खेळणी पसारा, थोडासा हेल्प करत राहणं, या सगळ्या गोष्टी जेव्हा करत राहतात ना आणि मुलंही बघतात हो, आपल्याकडे बघूनच शिकतात की त्यांनी काय करायला पाहिजे हे शिकतात आपल्याकडे बघून. त्याच्यामुळे त्यांना म्हणते की तुम्ही जसं, आणि ते अगोदर करायचे बरं का, अगोदर त्यांनी खूप मला हेल्प करायचे, पण आता आता असं करतात ना की काहीच कुठल्याच गोष्टीला हेल्प करणार नाहीत. अगदी आपलं स्वतःचं ताटही जेवायला उचलायला नको किंवा बॉटलही घ्यायला नको आणि आप काय सामान आणायचं असेल आणून ठेवा, उचला, असं काय सांगितलं की त्यांना काहीच करावंसं वाटत नाही. आणि तेच मी आज त्यांना विचारलं की नक्की काय झालंय की त्याच्यामुळे तुम्ही एवढे बदललायत, काय झालं, काय रिझन काय? तर मग तेव्हा मला त्यांनी सांगितलं की माझं अंग खूप दुखतंय हे ते. म्हटलं तर मी इथं असताना आता जेव्हा आम्ही खरं तर सहा वर्ष आम्ही लांब राहत होतो आणि त्यावेळेला आपण लांब असतो त्यावेळेला आपण असं समोर सांगू शकत नाही, त्यामुळे त्यांना ते एवढी सवय झाली आहे ना, ते काही गोष्टी शेअर करत नाहीत. आणि त्याच्यामुळे ते दोन किती बरेच दिवस झालं अगदी शांत शांत कमी बोलतायत असं झालं. मग मी विचारलं की काय होतंय, त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की मला असं असं होतंय. आणि मग मी तेच बोलले की आपण जर जवळ असू तर आपण जवळ असण्याचा काय उपयोग ना, जर तुम्ही मला काही गोष्टी शेअरच करत नसाल, तुम्हाला काय होतंय काय नाही, तर ते करायला पाहिजे ना, तरच ते म्हणजे व्यवस्थित आपलं जर घर चालवायचं असेल आपल्या दोघांमध्ये उगीचच मग वाद होतात. आणि मध्ये पण लास्ट वीकमध्ये पण झालं, कारण त्याचं कारण एक की फक्त आपल्यामध्ये जे होणारं कॉन्व्हर्सेशन असतं, सुसंवाद म्हणतात ना, तो चांगल्या प्रकारे घडला पाहिजे. आणि तर ते होत नसेल ना, मग मला माहिती नाही की तुम्हाला काय होतंय आणि तुम्हालाही माहिती नाही की मला काय होतंय, मग ह्याच मिसअंडरस्टँडिंगनी ना खूप मोठा घोळ होतो. तर तेच आम्ही व्यवस्थित आज बोललो, त्याच्यामुळं पहिल्यांदा मला पण खूप चांगलं वाटलं आणि त्यांना पण वाटलं की कुठलीही आपली फॅमिली असू दे, आपलं छोटं घर असू दे, पण घरात वातावरण चांगलं ठेवण्याचं काम हे दोघांचं असतं. बाबाला विचार, बाबाला विचार, काय करतोय ना? ए बाबा,
ओय मुली,
आता ती घालताना कमतरता नाही, आता मी नाही घालणार असं तुम्ही त्या दिवशी आठवतं ना, मी प्रेग्नंट होती तेव्हा मला अंडी घेतो ना, मला चहा तोंड धुवायला लागतो, म्हणून तू चल इकडूनच माघारी.
काय करतोयस तू?
म्हणून मला बाहेरच्या बाहेर त्यांनी पळवलं होतं, फिरायला वगैरे जात होतो, तर त्यांनी मला बाहेरच पळवून लावलेलं, चल इकडूनच चल, घरी नको.
ए तू पिशवी केली बाई.
आणि मला कंटाळा आला, थकलेली मी, जरा फ्रेश होऊन जरा आराम करून चहा पिऊन जाऊया. नाही नाही, मग मला चहाचं काही फक्त ते मी ना आता भांडी घासले.
हो हो, काय पाहिजे तुला?
चला तर मग आता मी पटकन तयारीला लागलेले. खरं तर आमचं अगोदर ठरलेलं की आम्ही गार्डनमध्ये फिरायला जाऊ, पण गार्डनमध्ये फिरायला जाण्याऐवजी म्हटलं की आपले काही कामं राहिले ती करून घ्यावीत. मग एक मार्केटमध्ये आम्ही जाणार आहोत जिथं पिठं वगैरे सगळं भेटतं. आम्हाला पिठं घ्यायची होती, बरेच दिवस झालं पिठं मिळत नव्हती, तर मी तर हे त्याला रेडी करत होते आणि मी माझीही कामं उरकून घेत होते. आणि शरूला रेडी करायचं म्हणजे थोडा टाईम जातो, कारण मुलांच्या हिशोबाने सगळं घ्यावं लागतं. कारण आपण स्वतः तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही, पण मुलं तयार करून जायचं म्हटलं की अगदीच वेळ लागतो, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि असा शरू पण इकडे कधीच केसांना बघा भांग पाडून देत नाही. चल ए चल ए चल, नंतर खेळूया. आता त्याला इथंच बसून खेळायचंय.
चले तुगे चल की. बर ये, कडेला ये, कडेला घे. ये, ये.
कड्यावर घेतात, कड्यावर घेतात.
बा ते तिकडं इंडियाला गेला ना पाहिजे तेवढं मातीत खेळत बसतो.
असा टॉर्च करायचा म्हणजे चेहऱ्यावर पण उजेड पडतो बघा, आहे का? लाईट पण दिसते पण खाली काही दिसत नाही. <laughs>
तेच म्हणतोय, खाली दिसायसाठी मी टॉर्च लावलाय.
हो ना. बरं चला आता आपण जरासं बाहेर चाललोय, अं, पिठं वगैरे बघायचेत आणि छोट्या छोट्या गोष्टी बघायच्यात, फुलं वगैरे.
इकडे तिकडे जर बसलास तर बघच तू आता तुला मी आगाऊपणा.
आणि इथं जवळ मिळत नाहीये म्हणून आम्ही थोडंसं लांब दुकानात, तुम्ही बघितलं असेल हरिदास मार्केट म्हणून आहे, तर आम्ही तिकडून शक्यतो आणतो सगळं. तर आता आम्ही तिकडंच चाललोय आणायला सगळं काही. तर चला आमच्यासोबत तुम्ही चला. तर बघा आता आम्ही या शॉपमध्ये जाणार आहोत. हरिदास नॅन्सी याचं नाव आहे आणि याच्यामध्ये ना इंडियन पीठं सगळी भेटतात. आम्हाला खूप दिवस झाला आम्ही प्रयत्न करतोय पण मिळत नव्हतं आणि आता ती आलेली आहेत असं आम्हाला समजलं. म्हटलं मग ट्राय करूयात पहिल्यांदा कशी लागतात, त्याच्यावर डिपेंड की आपण किती घेणार आहोत ते ठरवू. बघूयात अजून त्याच्यासोबत काय काय घेणं होतं ते. इथं चाललंय बघा, भूक लागली खाऊ खायचं चाललंय, खरेदी कमी आणि खाऊ चाललाय जास्त. दसरा आणि दिवाळीला मी जेव्हा जसं तुम्हाला म्हटले की आम्हाला फुलं झेंडूची आणि पानाची काहीच भेटली नव्हती आणि आता मला यांनी हे शॉप दाखवले की इकडे झेंडूची फुलं आणि पानं मिळतात, म्हणून मी आज जाऊन बघितलं तर प्रचंड महाग झेंडूची फुलं होती आणि बघून आले आणि आता रेग्युलरसाठी तेवढी मी फुलं तेवढी घेतली. म्हटलं बघूयात जेव्हा वेळ लागेल तेव्हा बघता येईल. मिक्स करते दोन्ही पण, म्हणजे त्याला कोटिंग कमी बरोबर येईल. बघते काय होते ते. चला आले खाणं लय तू किती खुश झालं. काय केलंयस?
बांगडी घातली आत गेली.
कुठे गेली?
इकडं
मला वांगी पाहिजे माझी. चल माझी वांगी दे. आण, काढ काढ, मला पाहिजे, दे मला, दे लवकर.
तिकडे तिकडे गेली सांगते.
तू का तू का मग तू घालवलीस कशाला? आता काय तू काढून दे. मी केलं तसंच करतोय. तू घालवलीस कशाला मला सांग. इकडे बघ, पडशील, इकडे बघ, वरती बघ. कशाला घालवलीस तू? मला आत्ताच्या आत्ता पाहिजे. हे काय असं केलंय सगळं? चल बांगा काढ लवकर, काढ लवकर ती बांगडी काढ. चल जा, काढ.
काढतो तू खातो कुठे बघू दाखव, नुसतं हात करून दाखव. एकदम कोपऱ्यात गेले खाली, झाडूनच निघणार त्यात. नाही हात नाही जात,
म्हणून त्यांनी नाही काढली, नाही तर काढली असती.
हात नाही कुठला तो नाही काढत, असं नुसतं बोट करतो.
नाही नाही, असती तर काढली असती. इथं हाताला हाताला येत असती तर काढली असती.
बोक्या वाकून बघायला येते का उठून गेला.
कुठे आहे बा?
तर आता आम्ही गेलो होतो तेव्हा येताना मी पिठं तेवढी महत्त्वाची घेतली अगोदर, कारण मला गव्हाचं, तांदळाचं आणि ज्वारीचं पीठ हवं होतं. ते इंडियन आटा हवा होता जो की तिथं मला भेटला. आधी एक एक किलोच घेतला, म्हटलं चांगले वाटले तर एक्स्ट्राचे परत घेऊ आपण. आणि आम्हाला हवे तेवढे ते स्नॅक्स घेतले. खूप दिवस झाले स्नॅक्स वगैरे खाण्यामध्ये काहीच नव्हते. मग चकली घेतली, खाकरा, दोन प्रकारचे खाकरा वगैरे घेतला आणि शरूला मखाना घेतला मेन खायला, कारण उद्या आम्ही कुठेतरी जाणार आहोत बाहेर. छान blog तुम्हाला बघायला भेटेल उद्या. आणि त्याच्यासाठी थोडंसं स्नॅक्स म्हणून बनवायला मी मखाना रोस्ट करून घेणार आहे त्याला. तेच बनवण्यासाठी म्हणून मी मखाना घेतला की बाहेर गेल्यावर कसं बाहेरचं खायला मागतात मुलं, त्याच्यापेक्षा आपल्याजवळ असलं की बरं पडतं आणि बाहेरचं खायला पण मागणार नाही तो. ह्याच्याने मी त्याला थोडंसं खायला पण घेण्यासाठी मी मखाना बनवून घेणार आहे. तर आता तेच तयारीला लागते. आम्हाला fish बनवायचं आहे, मांदेली आहे की काही माहिती नाही तो, पण आता ते बनवायला मी घेते, बघूयात कसा बनतो. ए तुमचं स्टेशन मस्तच आहे बाबा, जुगजुग गाडी तुमची. हा
अरे कसं फिरतंय डबा?
बघू डबा, डबा कसा पण फिरतोय बघा, त्याला रोड वगैरे काय कळत नाही. होय.
ते समजत नाही कसं फिरतंय.
तर आता बघा इकडे मी fish फ्राय करायला घेतलेलं आहे. खरं तर ही मांदेली सारखीच होती बरं का fish, आणि त्यांना मांदेली मांदेली खूप आवडतात. खूप दिवस झालं चाललेलं त्यांचं, असा fish इकडे भेटायला पाहिजे. आम्हाला दिसला, छोटे fish होते म्हणून म्हटलं घेऊन तर बघूयात कसे लागतात, टेस्ट केल्यानंतरच कळेल. खरं तर मी आता नॉनव्हेज खाणार नाहीये, मी पंधरा नोव्हेंबरपर्यंत नॉनव्हेज नाही खाणार आहे, कारण दत्त जयंती आहे पंधरा नोव्हेंबरला आणि तोपर्यंत माझं स्वामी समर्थांचं पारायण चालू आहे. तर म्हटलं आपण नाही खा खात तर घरच्यांना मला अडवणं बरोबर नाही वाटत, त्यांना खायचं असेल तर मी त्यांना बनवून देणार असं ठरवलेलं आहे. जसं आपण करतो तसं. आपल्याकडे पण आई रवा वगैरे नाहीत लावत, असंच नुसतं तिखट मिठाचं करतो, नुसतं तिखट मीठ आणि हळद तिचं.
डायरेक्ट मसाला, डायरेक्ट मसाला
आता मी रवा लावलाय,
लावला मसाला. कसं केला असं तरी चाललं असतं, कसं केलं असं तरी चाललं असतं.
बघूयात की. हम्म
नुसतं हळद मीठाचा मसाला लावला असता.
रवा जरा फ्राय चांगला तर अजून कुरकुरीत चांगला. आवाज बघा, म्हणजे कुरकुरीत झालेला आहे. तर आता लगेच आपण fish फ्रायचा रिव्ह्यू पण बघून घेऊयात त्याला. तिखट मिठाला वाटते का?
सेम ही मांदेलीच आहे.
है ना? तर आता मार्केटमधून ना काय काय सामान आणलं हे काय दाखवत नाही, कारण vlog खूप मोठा होतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलचे व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करत राहा. चलो बाय बाय.